महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
अखिल भारतीय अकरावी बौद्ध धम्म परिषद डॉक्टर भदंत आनंद कौशल्यायन परिसर कौडगाव येथे अठ्ठावीस तारखेला मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. धम्म परिषदेचे उद्घाटक म्हणून पूज्य डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो, धम्म परिषदेचे अध्यक्ष पूज्य भदंत करुणानंद थेरो, तर या धम्म परिषदेमध्ये महाराष्ट्रातील नामवंत भंतेजी धम्मदेशना देण्यासाठी उपस्थित राहणार आहे. यामध्ये भदंत पय्याबोधी थेरो, भदंत धम्माबोधी थेरो, भदंत एन धम्मानंद थेरो यांची प्रमुख धम्मदेशना होणार आहे. तर शेवटच्या टप्प्यामध्ये भोजन दान झाल्यानंतर महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध आशाताई चरवे आणि शाहीर सुरेश यांचा बौद्ध आणि भीम गीतांचा कार्यक्रम होणार आहे. सर्व पंचक्रोशीतील उपासक उपासिकांनी अठ्ठावीस तारखेला या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आलेले आहे.
वसमत तालुक्यातील कौडगाव येथील डॉक्टर भदंत आनंद कौशल्यायन परिसर आनंद बुद्धविहार कौडगाव या परिसरामध्ये उपस्थित आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखिल भारतीय अकरावी बौद्ध धम्म परिषद येत्या अठ्ठावीस तारखेला मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी होणार आहे. आणि आता आपल्यासोबत या धम्म परिषदेचे काही आयोजक आहेत. कशी आपली धम्म परिषदेचं आयोजन सध्या चालू आहे, काय सांगणार, काय बोलणार?
सर, गेल्या दहा वर्षापासून यावर्षीसुद्धा अखिल भारतीय अकरावी बौद्ध धम्म परिषद मौजे कौडगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या ठिकाणी परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या परिषदेचे उद्घाटक म्हणून डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो, अखिल भारतीय भिक्खू संघाचे ते कार्याध्यक्ष आहेत, हे उद्घाटक म्हणून आपल्याला राहणार आहेत. आणि या परिषदेचे अध्यक्ष पूज्य भदंत करुणानंद थेरो संभाजीनगर हे या परिषदेचे अध्यक्ष असणार आहेत. आणि प्रमुख धम्मदेशना होणार आहे पूज्य भदंत पय्याबोधी थेरो नांदेड, पूज्य भदंत धम्मबोधी थेरो संभाजीनगर, पूज्य भदंत धम्मानंद थेरो संभाजीनगर, पूज्य भदंत सुमेधजी नागसेन हे सु हे सुद्धा धम्मदेशना देणार आहेत. आणि प्रमुख असे उपस्थिती प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती राहणार आहे. आदरणीय उपासक सिद्धार्थजी हत्तीआंबिरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर एन एन कुंटे वसमत हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सी जी रणवीर साहेब उपासक रमेश मानवते या मान्यवरांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती राहणार आहे. आणि तसेच शेवटच्या सत्रामध्ये जे प्रसिद्ध अशा गायिका आशाताई चरवे, शाहीर सुरेश रंजवे या शाहिरांचा भीम व बुद्ध गीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व कौडगाव व कौडगाव येथील परिसरात पंचक्रोशीतील सर्व उपासक उपासिका यांना विनंती करण्यात येत आहे, आपण येत्या अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी या परिषदेसाठी उपस्थित राहावं अशी सर्वांना विनंती करण्यात येत आहे. जय भीम.
धन्य धन्यवाद. बघितलं आपण, येत्या अठ्ठावीस तारखेला कौडगाव येथे अखिल भारतीय अकरावी बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. या धम्म परिषदेमध्ये नामवंत महाराष्ट्रातील नामवंत भदंत भंतेजी या ठिकाणी धम्मदेशना देण्यासाठी येणार आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायिका गायकी हे सुद्धा या परिषदेमध्ये कार्यक्रम त्यांचाही ठेवलेला आहे. अशा अनेक कार्यक्रमाचं आयोजन या धम्म परिषदेमध्ये केलेलं आहे. तरी सर्व या पंचक्रोशीतील बौद्ध उपासकांना विनंती आहे की आपण येत्या अठ्ठावीस तारखेला या बौद्ध धम्म परिषदेचा लाभ घ्यावा आणि या या बौद्ध धम्म परिषदेमध्ये सामील व्हावं असा आवाहन आता या ठिकाणी आयोजकांनी आपल्यासोबत केलेलं आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.